नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. टेंभुर्णी पंढरपूर रोडवरती हा चोवीस तास वाहणारा रस्ता आणि या रस्त्यावरती आपले उपजीविका भागवणारे हे जे व्यापारी छोटे मोठे आहेत त्यांचं दुकान सध्या फुटलेलं आहे. अज्ञाताकडून पहाटेच्या सुमारास हे चोरी झालेलं आहे. आपण जर पाहिले तर कशा पद्धतीने कशा पद्धतीने जर बघितलं तर हा जो पत्रा आहे तो पत्रा अशा पद्धतीनं या ठिकाणी कट करून आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि दुकानातील नुकसान केलेलं आहे. जवळपास या दगड अकोले जे आहे, अकोले बुद्रुक म्हटलं जातं, या अकोल्याला हायवेच्या टच असणाऱ्या दुकानामध्ये चोरी झालेली आहे आणि अज्ञाताकडून तीन ते चार दुकानं फुटलेले आहेत. आपल्यासोबत आहेत दादा, किती वाजता तुम्हाला ही घटना उघडकीस आली आणि कधी दिसलं?
मी मी पंढरपूरला सहा वाजता निघालो असताना माझ्या दुकानात म्हणलं पाणी बॉटल घ्यावी म्हणून मी दुकान उघडलं.
हम्म.
दुकान उघडलं, माझ्या निदर्शनास आलं की माझ्या दुकानाचा पत्रा कापलाय.
हा.
माझ्या दुकानाचा पत्रा कापला, मी पाठीमागे बघितलं, मी गावाला जाणार, मी प- देवाला जाणार असल्यामुळे मी पैसे वगैरे इथंच ठेवून गेलतो.
हा.
अ, गल्ला रोजचा जवळजवळ तीन ते साडेतीन हजार असेल तेवढा इथंच ठेवला होता आणि बाकीचं सामान वगैरे सगळं माझ्या दुकानातलं नेलेलं आहे.
बर. हम्म. बर. साधारण किती नुकसान झाले आणि किती चोरी झाली?
हो. साहेब, आठ ते दहा दहा ते आठ ते दहा हजाराचं माझं नुकसान झालेलं आहे साहेब.
झालेला.
हो.
बर.
पत्रा वगैरे कापला पाठीमागून, हेल्मेट पाठीमागे नेलं, हे का अ, पैशाचं काउंटर काउंटर पाठीमागे नेऊन टाकलं होतं.
बर.
ड्रायव्हर ड्रायव्हर पाठीमागून असं पाऊलवाटेचा रस्ता आहे, ते पलीकडलं दुकान फोडून असंच पाठीमागे तिकडून त्या बाजूने नेऊन हायवेला असंच बाहेर सामान काढले.
साधारण माग वगैरे काय दिसले का पाठीमाग काय? हा.
तिथं गाडीचा वन वगैरे आहे, तिथून गाडी लावून तिथं सामान भरले.
हा.
पहिल्यांदा इथं स्टोरेज केले सामान त्या दुकानाचं.
हा. हम्म.
तिथं मावा आर एम डी खाल्लेला त्यांनी, पाणी बॉटल तिथं आहे, साबण दोन चार पडलेले आहेत तिथं.
हम्म.
एवढं सर्व आमच्या सर्वसामान्यांनी कसं जगायचं मग? असं जर याच्या कुठेतरी इथं प्रशासनानं दखल घेतली पाहिजे ना.
पोलीस प्रशासनाला तुम्ही कंप्लेंट केली का पोलीस स्टेशन?
प्रशासन प्रशासन केली, कंप्लेंट केली. आता बघू प- म्हणले तर आम्हाला बघूया कुठं काय चौकशी होती का बघतो म्हणले. हा, हो दिले हो.
असं आश्वासन तुम्हाला दिलं. तर याला अजून दुसरे दुकान जे आहे त्या दुकानाकडे आपण जाणार आहोत. तिथले घटनाक्रम काय आहे, दुकान कशा पद्धतीने फुटलेलं आहे आणि सर मला तर वाटतं सर्व पत्र्याचे दुकान आहे, त्यामुळे पत्रा कापून ग्राइंडरचा वापर केला असेल आणि ग्राइंडरचा वापर केल्यामुळे ते दुकान एवढा मोठा पत्रा कापून पहिल्यांदा चोरी झाली. किती दिवसांनी चोरी झाली तुमचं दुकान? किती दिवसापासून आहे?
माझे दोन वेळा झालं, दोन वेळा चोरी व्हायची आणि त्यांचं दुकान थोरातांचं तीन वेळा झालं. दु- तिसरी वेळा माझ्या दुकान, दुसरी वेळा माझ्या दुकान फोडायची. मग असं सर्वसामान्यांना जगायचं कसं?
पाहिलं तर खरं तर टेंभुर्णी पंढरपूर वाहणार हा रस्ता चोवीस तास वारी आणि वारीच्या दरम्यान हा वारी संपलेली आहे आणि एकीकडे वारी संपत असताना सुद्धा टेंभुर्णी पंढरपूर रोड जो आहे आपण जर पाहिलं तर असा हा रोड आहे आणि रोडच्या एकदम नजदीक असणारं जे दुकान आहे त्या दुकानावरती अज्ञाताकडून तीन ते चार दुकानं या ठिकाणी रात्री फुटलेली आहे. हायवेला टच असणारे असे जे दुकान आहे, छोटे मोठे व्यावसायिक आहेत, यांची मात्र अज्ञाताकडून चोरी झालेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर सद्गुरू जनरल स्टोर्स आहे, यांचे पण या ठिकाणी पत्रा उचकडलेला आहे. आपण पाठीमागच्या बाजूला जर बघितलं तर पार्श्वभूमी अशी आहे की रॅक वगैरे जे आहे ते अशा पद्धतीने टाकून देण्यात आलेलं आहे. बनेल वरती अडकवलेला आहे. बनेल का अडकवला, कोणी अडकवला हे काय कळू शकलं नाहीये, परंतु इथले सामान जे आहे ते सगळं अस्तव्यस्त या ठिकाणी पडलेलं आहे. येथील मालक जे आहेत आपण बघितलं पत्रा उचकटून आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येथील काय नुकसान झालंय, येथील जे दुकानाचे मालक आहेत आपण त्यांच्याकडून, मालक काय नुकसान झालंय, किती चोरी झाली?
साधारण माझं एक ते दीड लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे गावा या दुकानचं.
बर बर
पाठीमागील पत्रा कापून पूर्ण सामान घेऊन गेलेत आणि सामानाचं नुकसान तर खूप झालेलं आहे.
सामान काय काय नेलंय तुमचं?
तेलाचे डबे नेले, तेलाचे बॉक्स नेले, खोबऱ्याचं बा हे पोतं नेलंय, पोह्याचे बॅगा नेलेत, साखरेच्या बॅगा नेलेत आणि आणखी भोर भरपूर वस्तूचं नुकसान झालेलं आहे आणि घेऊन गेलेत.
बर घेऊन गेलेले.
हां, साबणाचे बॉक्स आहेत.
हे साधारण घटना तुमच्या नजरेस कधी पडली?
सकाळी मी सात सव्वा सात वाजता मला फोन आला शेजाऱ्यांचा की माझ्या दुकानाची चोरी झाली. त्यावेळेस त्यांनी बोलवलं की माझ्या दुकानात चोरी झाली. मग त्या निमित्ताने मी पटकन आलो. रोज दररोज आठ वाजता येत असतो, परंतु आज मी साधारण सव्वा सात वाजता आलो असता येथे त्यांचे दुकानाची पाहणी करत असताना त्यांनी दुसऱ्या एक जणांनी सांगितलं की इथंच काय बघता, आपलं पण जाऊन काहीतरी बघा.
हा हा हा
त्यावेळेस मी पाठीमागं येऊन बघितलं तर माझं पूर्ण सामान घेऊन गेले होते.
हा
ज्यावेळेस मी पुढून शटर खोललं त्यावेळेस बघितलं तर पूर्ण मोकळं झालेलं दिसलं.
हा बापरे.
हां, आणि माझा पूर्ण उदरनिर्वाह या दुकानावरती चालतो.
हा
हां,
बरं बरं. साधारण ह्याच्या आधी कधी चोरी झाली होती का तुमची?
या याच्या अगोदर मागच्या वर्षी दोन वेळा झालेली आहे चोरी माझी, ही तिसरी वेळ आहे माझी.
बर बर
तरी याची शासनाने गंभीर दखल घ्यावी अशी माझी त्यांना कळकळीची नम्र विनंती आहे.
ह्याच्या आधी चोरी झाली त्याच्यावर कोण तागादवर लागले होते का? तपास लागला होता?
काहीही तपास लागलेला नाही. मी त्याची नोंद केलेली आहे, परंतु त्याच्यापासून मला काहीही भेटलेलं नाही किंवा त्याचा तपास लागलेला नाही अद्ययावत.
हा. ठीक.
हम्म.